हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता फक्त पूजेसाठी आमच्यावाले राहिलेले किती बारा दहा बारा दिवस राहिलेले. अठ्ठावीस तारखेला पूजा आहे आणि घरातली तयारी बरीचशी उरकत आली, पण बाहेरचं काम बाकी आहे अजून थोडंसं. आणि रात्री लाईटीचं काम थोडंसं बाकी होतं, ते पण करून घेतले. पण आता दिवसा तुम्हाला दाखवू शकत नाही लावून, कारण ती दिसणार नाही दिवसा <laughs> एवढी छान. तुम्हाला संध्याकाळी जर माझी मी फोटो काढलेले ते तुम्हाला दाखवतो आणि झाडं पण लावलेली ते दाखवतो कुठे काय काय केलं. तर चला, तर इकडे बाहेर आहे ना कंपाऊंडचं काम चालू आहे. बघू शकता बाहेर किती पसारा पडलेला. हा का आवरायचा आहे, आवरून ठेवला आहे, म्हणजे आता फक्त उचलून वरती न्यायचं आहे. आणि पाठीमागं जे जे झाडं लावले ते तुम्हाला दाखवतो, कोणते कोणते झाडं लावलेले. सगळं हे पुढचा पसारा होता, हा पाठीमागं आणून ठेवला आहे. त्याच्यानंतर इकडे पाठीमागे इथं बघू शकता तुम्ही पेरूचं झाड लावलेलं आहे. तुम्हाला या हिरव्या याच्यामुळे दिसत नसेल, आता दिसेल. हे बघा, मस्त असं पेरूचं झाड लावलेलं आहे. त्याच्यानंतर इथं चक्कूचं झाड लावलेलं आहे. इथं चक्कूचं झाड आहे, एकदम मस्त आहे ते पण. आणि ज्यावेळेस त्याला चक्कू येतील त्यावेळेस मस्त खायला मजा येईल. याला तर एक हे लागलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे कळी आलेली, कळी. हे बघा, कळी आलेली चक्कूला. आणि असे दोन चक्कूचे झाडं, एक पेरूचं झाड इथं लावलेलं आहे पाठीमागच्या बाजूला. आणि इथे ही रूम आहे आपली पाठीमागं, स्टोअर रूम. आणि हे पूर्ण मोकळंच राहणार आहे इथं. ही स्टोअर रूम आहे. हा स्टोअर रूमच्या बाहेरचा ओटा आहे. आणि हे गज टाकेले ना अँगल, तिथून असं एंट्री आतमध्ये जायची रूममध्ये. इथे एक खिडकी राहील. त्याच्यानंतर आपल्या इकडले तुम्ही झाडं बघू शकता. हे झाडंसुद्धा खूप छान असे आलेले. मी त्यांना आता पाणी घालून घेतो, कारण त्यांना पाण्याची गरज आहे असं वाटतंय मला. इथं आंब्याचं झाड आहे बघा, एकदम फ्रेश असं दिसतंय आंब्याचं झाड हे सुद्धा. म्हणजे सगळे ते पूर्ण हे झाले. हे बघा, वरती नवीन पानं फुटले त्याला, म्हणजे याचा अर्थ ते हे ला त्यांच्या मुळ्या आहे ना रुजल्या आहे आता आतमध्ये, आता काही प्रॉब्लेम नाही त्यांना. हे बघा, आणि त्यांच्यावरती ना अशी छोटीशी आळाई तुम्हाला दाखवतो, ती पान कशी खाती. हे बघा कशी त्याच्यावरती पान खाऊ राहिली ती. त्याच्यामुळे तिला काढून टाकतो तिने एकदा, नाही तर फवारणी करून टाकतो तिची. कवळ्या पानावरतीच असते ती, बघा कशी खात होती तिला, पानं खातात. तर इकडले सुद्धा हे पण सहा सात आंबे लावलेले, सगळे फुटले व्यवस्थित. सात आंबे इथे एक आहे, त्याच्यानंतर इकडे एक आहे, हे पण भरपूर मोठं आहे. माझ्या काही काही झाडं माझ्या डोक्या एवढे, आता हे हे झाड माझ्या डोक्याच्या वरती एवढं उंच आहे आणि त्याचं खोड पण भरपूर जाड आहे आणि डोक्याच्या वरती हाईट आहे त्याची. हे बघा, मस्त असं उंच आहे. आता त्याचा फुटवा पण केलाय, त्याला पानं नवीन आले त्याच्यावाले आणि खाली मुळ्या पण त्याच्या रुजल्या मातीमध्ये चांगल्या, त्याने पकडलंय आता असं, म्हणजे त्याच्यावालं पोषण चालू झालंय. इकडे एक लावलेलं आहे दुसरं, हे तर लय डेरेदार आहे आणि मोठं आहे, मोठं झाड आहे हे. त्याचं खोड पण भरपूर मोठं आहे, हे बघा केवढं खोड आहे त्याचं. आणि त्याच्यानंतर इकडे एक आहे आंब्याचं. आणि लास्टला तिकडं बघ बघू शकता तुम्ही, इथे पण एक आंब्याचं आहे, ते पण भरपूर मोठं आहे, किती मोठं झाड आहे. आणि इकडल्या बाजूला बंगल्याचा व्ह्यू असा दिसतोय, कंपाऊंडचं असं दिसतंय, बाहेरचा बल्ब चालू दिसतोय मला. आणि इथं लिंबुनीचं लावलेलं होतं, पण मला लिंबुनीचा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यासारखं वाटतंय, कारण लावतानाच काहीतरी प्रॉब्लेम झाला. एक पण झाड आलेलं नाही, सगळे जळाले. लिंबोनीचे झाड का जळाले कळालं नाही. हे बघा इथे एक लावलेलं होतं, हे पण जळून गेलं. इथं लावलं होतं, हे पण जळून गेलं. का बरं जळाले नाही कळालं मला, त्याचं काही रिझन मग दादांना विचारावं लागेल, कारण मी त्याच्यामध्ये मीठ आणि थायमेट टाकलं होतं खाली. मला हे सांग, लिंबोनीचं झाड लावताना मीठ आणि थायमेट टाकतं का नाही माहीत नाही. हे नारळ बाकी सगळे क्लिअर कट आलेले आहेत, नारळ आंबे सगळे आले, पण जे गावाकडून मी लिंबोनीचं रोप आणलं ते नाही आले, कारण चारची चारही झाडं जळून गेले. हे सगळे नारळ मस्त आलेले. आता हे थोडंसं माती सपाट करून मी तर मस्त अशी जागा करणार आहे पूर्ण सारखी. आणि हे बाकीचे अजून ही हे दोन तीन झाडं बाकी लावायची, ते पण लावायचे अजून. इकडनं तुम्ही बघू शकता सगळं प्लास्टर झालंय, याला आता कलर करून घ्यायचं आहे. हे बघा इथे एक लिंबूनीचं झाड लावलं होतं, ते पण जळून गेलंय. नेमकं झालं काय याला तेच कळालं नाही. हां सुकलंच सुकलंय, पाणी घालावं लागणार आहे. आणि इथं आहे ना दोन चार झाड आहे अजून, दोन फुलाचे आणि दोन याचे हां फळाचे. तर ते दोन फळाचे आहे आणि ते याचे काय म्हणतो आपण त्याला, वॉटर वॉटर ॲपल का काय बोलला काय नाही तो, असंच काहीतरी. आणि आपलं प्लास्टर पण चालू आहे इकडे, या बाजूला प्लास्टर झाले. आता फक्त एवढंच राहिलंय प्लास्टर इथली बाजू, बाकी सगळं झालंय. आणि अजून तिकडली ही वाल बाकी, इकडली आणि मेन गेट बाकी आहे, पण ते कार्यक्रम झाल्यावर करणार आहे आपण.
तर वीराला ना तिच्या पॅन्टचं आहे ना स्टिकर हातात घ्यायचंय आणि त्या हातातून नाही जडलं का रडती. का पिल्लुड्या, का काय पाहिजे तुला? हं? काय पाहिजे बघ किती आहे ते. हे बघ, हे बघ, हे बघ हे. काय वीरा, काय झालं?
काय झालं?
आजीवरती गेली,
वीरा, वीरा,
आजीला बोलली होती ती. अगं बाई,
लय हुशार आहे तू. तुला यायचं?
आजीकडे बघ ना ग.
चल
आजी संग जायचं तुला सोबत, आजी सोबत जायचं होतं.
चल, ये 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 ये. यायचं यायचं.
ए पुरकिया, पुरग कोण वाजवत बाई, कोण वाजवत? हे आपण काढून टाकू, हे टोचू शकत बबड्याला, आहे ना? का नाटक करत? कोण नाटक करत? ही वीरा, ही वीरा नाटक करते. अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
वीरा, ए वीरा, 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 इकडे इकडे
आजी आली बाई, आजी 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 आजी.
चल चल, ये. यायचं यायचं, चल चल चल, ये ये, चल, चला चला चला. आले मी तुला घ्यायला, आता घ्यायला आले. आता गाय गाय करायची, बाळाला गाय गाय करायची. झोप आली. बात पाहती बालत पाहती, बालत जुजू करायची गाय गाय. पाहिजे ना, आजीने कोणता बाळा बांधला, फाटेलच बांधलं.
जाऊ दे काय लय फाटले का? थांब मी दुसरा. वीरा,
वीरा, ए वीरा, वीरा, चल आणि चल, यायचं का? चल वीरा, यायचं तुला, यायचं? चल मग, चल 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 चल. अरे बाई.
ए वीरा, इकडे पाय ना, हे बघ.
तिला पुढे सरकायचंय वीराला आता.
पुढं सरकायचं तिला.
का होतं ग बापडे, का होत?
खरंच रडत का दाखव.
काय हं? कोणाचा राग आला बाई एवढा? कोणाचा राग आला ग वीराला? कोणाचा राग आला? आजीचा? आजीकडे बघतो बाई.
आजीचा राग आला, आजीचा राग आला, उचलून घेत नाही आजी.
आजीकडे पाहते वीरा. आजीचा राग आला तुला? हा नाही मग मग कोणाचा आला ग? ऐ विरोडी वीरा, कोणाचा राग आला तुला? कोणाची रडती मग तेवढी? हं? आजी का पाहती, आजी का बघत बाई.
वाटलं दाखवीन बरं का, वाटलं दाखवीन का इकडं पाहते.
आजी का बघत होती वीरा. आजीने तिकडे पाहून घेतलं.
काय काय ग, उचलून घेऊ?
<laughs> कसं असं ते उचलून घ्या मम्मा.
हा हा हा, उचलून घेऊ तुला, उचलून घेऊ तुला, उचलून घेऊ. हा हा हा, नाही बाबा, तू आता झोपून राहायचे, असंच असंच झोपून राहायचं, असंच झोपून राहायचे. हा.
चल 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 चल, ये ये, तू ये, तू ये, ये, तू तू ये आणि चल चल, ये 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 ये, चल आणि चल चल आणि ये ये ये, पैकेज नाही घालते. चल ये आणि ये, चल आणि चल बाय, चलो चल, ये ये आणि चल आणि चल चल आणि चल आणि चल, ये ना इकडे, ये ये ये, चल घेते उचलून, चल चल, उचलून घेते, उचलून घेते, अगे उचलून घेते, चल ना.
हम्म.
आला आला बाळ आला आला, वीरा आली, वीराला आता चालता येत. ये ये ये, यायचं
राग आला तर वीराला, लईच राग आला तर बाई.
आणि चल ए, चाल आणि चाल आग बाय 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 कर मम्माला, बाय बाय कर, बाय बाय कर, कर बाय बाय, बाय बाय कर ना मम्माला, बाय बाय, आम्ही चाललो, बाय बाय कर, टक टक करते, बाय बाय, बाय बाय कर, कर बाय बाय.
हम्म, खुश खुश. बाय पप्पी दे. असं कर. बाय बाय शिकले बाई आता, शिकलं बाय बाय करायला.
हा हा, बाय बाय, आम्ही चाललो बाई. अगो बाई, अगो बाई, हा चल चल, कर बाय बाय, बाय बाय कर, कर बाय बाय कर,
बाय वीरा,
बाय कर, बाय कर, बाय कर, कर बाय बाय कर, कर करते ग,
बाय. असं कर. हा बाय, असं करायचं बाय. हुशार झाला. अशा हात हलव, अशा असं कर, असं कर, बाय.
हा कर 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 बाय बाय कर, बाय बाय.
हा जमत जमत जमत.
हा जमलं ना, जमलं ना, जमलं ना, जमलं ना आता?
बाय बाय शिकली आता, बाय बाय शिकलं, बाय बाय शिकलं.
हा हा, आता चालला आम्ही फिरायला, आता चालला. घे झोपून, घे झोपून, घे झोपून.
वीरा काय करती? वीराला जवळीतून आहे ना आजीचे केस धरायचे म्हणत.
हा पाय झोळीतून ते नाही घालायचे बाबा तोंडात, ते नाही घालायचं तोंडात, नाही घालायचं.
तोंडाला हात लावायचा आजीच्या.
हा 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 हा,
हम्म. काय करायचंय ग?
का घालायची बाई? हा हा हा, का करायचं? काय करायचं? काय करायचं? काय करायचं? हा झोपायचं, झोपायचं, झोप आली, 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 झोप आली.
झोप आली, नाक चोळते.
गाणं म्हणू तुला.
लक्ष इकडं पण आहे, लक्ष इकडं पण आहे तिचं.
ए ग गाई गोठ्यात बैलाला दूध दे वाटीत.
मम्मा व्हिडिओ काढतीये मग लगेच शांत बसलं.
हा पाय ना, आधी किती हे करत होती, अशी पकडायची तिला, असे पकलायचे, अजीचे तोंडाचे पकलायचे, असे पकलायचे, असे पकलायचे, असे पकलायचे बाई.
हा हसायची. हम्म, जोळीतून आजीचं तोंड पकडायचं होतं तिला.
झोपा आता, आता बस, घे झोपून, लईच नाटक झालं, आता झोपून घ्या.